राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याच्या भावामध्ये काय बदल झालेला आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सध्या सर्वच कांदा मार्केटमध्ये कांद्याची आवक ही वाढत आहे. आजही जर आपण प्रत्येक मार्केटमध्ये पाहिलं तर कांद्याची आवक ही नवीन कांद्याची, जुन्या कांद्याची जे काही राहिलेले आहेत त्यांची आवक ही वाढती आहे. तर मित्रांनो, नवीन कांदा उत्पादकांनी आपला कांदा चांगला सुकवून बाजारात आणला, ओला कांदा बाजारात आणला तर त्याला दर मिळत नाही आणि तोच कांदा जर आपण सुकवून आणला तर त्याला चांगला दर हा सध्या बाजारामध्ये मिळत आहे. मित्रांनो, आता पुणे गुलटेकडी ते जर परिस्थिती आजची पाहिली तर पुणे गुलटेकडी ते आवक वाढलेली आहे. एकशे पंचवीस कांदा गाड्यांची आवक पुणे गुलटेकडी ते आज आहे. गोल्टी कांदे आठशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर गोल्टा एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदा एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर मोठे भारी माल दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मोठे भारी माल विकलेले आहेत. टाप कांद्याचा एक अर्धा लॉट दोन हजार पाचशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये किलोमागे दोन रुपयांची घसरण बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.